नमस्कार मित्रांनो, राम राम. आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजची माझी सकाळची सुरुवात झालेली आहे रुद्रला ओवाळण्यापासून. रुद्रला तर सगळ्या बहिणीने ओवाळून घेतलं. ओवाळून घेतल्यानंतर मी सगळं बाकीची कामे आवरले, तयार झाले आणि मी निघाले माहेरी जाण्यासाठी. माहेरी जाण्यासाठी मी तयार झाले. तयार झाल्यानंतर गाडी आली होती, गाडीमध्ये बसलो. मग माहेरला जाता जाता माहेरमध्ये झाडे वगैरे बघत बघत माहेरमध्ये केव्हा पोचलो समजलंच नाही. मग माहेरमध्ये पोचल्यानंतर रुद्दूचं चाललं होतं माझं खायला आहे म्हणून. मग रुद्दूला घेतले होते आजीने आणि आजोबाने कपडे. मग कपडे वगैरे घालून बघितले येतात का, मग कपडे वगैरे येत होते. मग नंतर आम्हाला लागली भूक. भूक लागल्यानंतर मम्मीने आम्हाला वाढले जेवायला. बहीण करत होतो भाकरी आणि चपात्या आणि भजी, पापड आणि वांग्याची भाजी. आज गुरुवार असल्यामुळे आम्ही मटण चिकन काही खात नाही. मग नंतर आम्ही गेलो गावामध्ये, कारण मुली मावशीच्या दोन मुली आल्या होत्या, त्यांना मम्मी कपडे घेणार होती. मग आम्ही अशी कपड्याची तयारी चालू केली, कपडे वगैरे घेतले. मग घरी आलो. घरी आल्यानंतर मी भावाला ओवाळलं. भावाला वगैरे ओवाळून झाल्यानंतर पप्पांना ओवाळलं. पप्पांना वगैरे ओवाळून झाल्यानंतर रुद्रचा हट्ट चालला, मम्मा मला पण ओवाळायचं आहे. मग मी म्हटलं आमच्या बहिणीला, रुद्रला ओवाळून घे. मग रुद्रला ओवाळून घेतले. इकडं मम्मीचं आणि पप्पाचं चाललं होतं, लेक आले त्यामुळं त्यांना ज्वारी वगैरे द्यायचं.
कुठे मग? कुठे?
गडी गडी.
गडी गडी.
बाय बाय कर, बाय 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 बाय. जाते का तू?
जाताना गेलो होतो एक पिशवी घेऊन, येताना आलो 17 पिशव्या घेऊन. आणि नंतर ज्वारी वगैरे घेऊन आम्ही निघालो आमच्या प्रवासासाठी. मग नंतर आम्ही येता येता आम्हाला झाडे वगैरे, मग गावात आलो. गावात आल्यानंतर आमचा मावस भाऊ मला भेटला. भेटल्यानंतर तो आला. ते आल्यानंतर त्यानं रुद्दूला आणलं होतं खायला, खायला वगैरे दिलं. आमचे काय म्हणजे ओवाळे वगैरे झाली नाही. मग नंतर येता येता भिवघाटावर थोडंसं भाजी घेतली. भाजी घेतली, घरी आलो. घरी आल्यानंतर असा कालवा उठला होता चिमूंचा आणि बंडीचा, रुद्रच्या. कसा वाटला व्हिडिओ? Bye bye.